मित्रांनो, खूप दिवसापासून माझ्या मनात एक प्रश्न येत होता की माझ्यापाशी जिमला येणाऱ्या पर्सनल ट्रेनिंग मुलांना मी खूप चांगल्या पद्धतीने ट्रेनिंग देतोय आणि त्यांना रिझल्ट देखील चांगला पडतोय. त्यामुळे माझ्या जिममध्ये येणाऱ्या मुलांचे पर्सनल ट्रेनिंग घेण्यासाठी क्राऊड देखील चांगला आहे. पण माझ्यापाशी जे रेग्युलर मुलं येतात त्यांचं काय? मनात इच्छा असून देखील जसा वर्कआउट मुलांचा घेतला पाहिजे आहे तसा वेळेअभावी वर्कआउट त्यांचा घेता येत नाही. त्यासाठीच मी युवा फिटनेस जिम ऑफिशियल या नवीन पेजवरती त्या सर्व प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय. माझं ध्येय आहे फिटनेस फक्त शरीरासाठी नाही तर आपल्या मानसिक आरोग्यासाठी देखील आहे. म्हणूनच आपण फिटनेस जोडत आहोत निसर्ग ट्रॅक, गडकिल्ले ट्रॅक आणि ग्रामीण महाराष्ट्रासाठी देखील. नमस्कार मित्रांनो, मी अमित थोरात, Certified fitness कोच. गेले 14 वर्षापासून मी फिटनेस क्षेत्रात कार्यरत आहे. आपले युवा फिटनेस जिम 2003 सालापासून अखंड ग्राहक सेवेत रुजू आहे. शेकडो लोकांचं शरीर घडवलंय, वजन कमी केलंय आणि त्यांचा आत्मविश्वास देखील वाढवलाय. आता मी आलोय ऑनलाईन तुमच्यासाठी फिटनेस शिकवायला, तेही एकदम सोप्या भाषेत. चला तर आपलं शरीर फिट करूया. आता हीच प्रेरणा आणि मार्गदर्शन तेही ऑनलाईन खास तुमच्या मराठी भाषेत. युवा फिटनेस जिम ऑफिशियल या चॅनलवर तुम्हाला बघावयाचे कॅटेगरी, घरच्या घरी करायचे वर्कआउट, जिममध्ये करायचे वर्कआउट, त्यातला आपला मसल बिल्डिंग, त्यातला आपला fat loss with muscle gain करून तुमचं वेट वाढवणे, तेही गुड फॅटमध्ये. वर्षाचे 365 दिवस, 12 महिने, 24 तास फिट राहा. आपलं शारीरिक व मानसिक आरोग्य चांगलं ठेवा. प्रत्येक आठवड्याला एक नवीन व्हिडिओ, एक नवीन एनर्जी आणि खऱ्या मेहनतीची कहाणी बघण्यासाठी. तुम्हाला वाटत असेल फिटनेस हा तुमचाही प्रवाह आहे तर हे योग्य ठिकाण आहे. सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि चला एकत्र बदल घडवूया, शरीराशी मैत्री करूया. मित्रांनो, व्यायाम म्हणजे काय हे जर बघायचं असेल तर खरोखर हा चॅनल बघत राहा. धन्यवाद.